नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी स्वीकारला नगराध्यक्षपदाचा पदभार. महाराष्ट्रात बहुचर्चित ठरलेली महाड नगरपालिकेची निवडणूक अखेर निकालात निघाली असून या निवडणुकीत शिवसेनेने बाजी मारली आहे. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा थेट सामना पाहायला मिळालेल्या या निवडणुकीत पंचवीस वर्षापासून सत्तेत असलेल्या जगताप कुटुंबाला नगराध्यक्षपद गमावल्याने पराभवाचा सामना करावा लागला आहे. आज नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी अधिकृतपणे नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी शिवसेनेचे आठ नगरसेवकही पदभार स्वीकारताना दिसून आले. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या पत्नी, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुषमाताई गोगावले, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. महाडच्या राजकारणात हा निकाल मोठा बदल घडवणारा मानला जात असून आगामी काळात शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड.
त्या भावनामध्ये लोकांची कामं करणे ही भावना मोठी असेल, लोकांना सेवा देणे ही भावना असेल, लोकांच्या बाबतीत माझ्या बाबतीत असलेली अपेक्षा, या अपेक्षा पूर्ण करणे हीच माझ्या भावनेच्या प्रमाणे आहे. लोकांनी एवढं प्रेम करून आज माझ्या स्वतः पदग्रहणासाठी एवढे महाड शहरातल्या लोकांनी अगदी म्हणजे सगळ्या खालच्यापासून अगदी म्हणजे बा- बारीकशा रिक्षावाल्यापासून अगदी वकील, डॉक्टर सर्व आलेले आहेत. हे भावनेचं प्रकट झाल्यानंतर खरोखर महाड शहरासाठी काय करावं हे आता मलाच उत्साह झालेला आहे आणि महाड शहर चांगल्या प्रकारे करील आणि लोकांना सेवा देणे ही अपेक्षा ठेवतो.
कोणती प्रमुख कामे आपण करणार?
आता कामे भले तर भरपूर आहेत, पण त्यांनी ऍक्टिव्ह मध्ये पहिला पाण्याचा प्रश्न जो आहे, जे जे आमच्या मोहळ्यामध्ये काय पाणी येत नाही, मला एएसआर बांधायचे. दोन मिनिटं थांबले, दोन मिनिटं हे चालेल जरा बरं. तर एएसआर मला बांधायचे चार ठिकाणी, चार ठिकाणी. आणि मोहळ्यामधला जो पाण्याचा प्रश्न आहे तो प्राधान्याने सोडणार आहे की त्या लोकांनी माझे एवढं प्रेम दाखवले की कधी पंचवीस वर्षात शिवसेनेने एवढं प्रेम केलं नव्हतं, तर त्यांचा प्राधान्याने एएसआर बांधून त्यांना पाणी टंचाई आणि गटार आणि रोड हे देण्याची व्याज देतो. एकच वार्ड नाही, वीस वार्डात काम करणार आहे. एका वार्डचं नाव घेतलं म्हणून गैरसमज नसावी, पण त्या लोकांनी मला एवढ्या अपेक्षेने मला दिलेली मतं आहेत, त्यांचं काहीतरी मी ऋण लागतो म्हणून मी आज चार चौघात आणि चांगल्या उद्यात बोलून त्यांचं ऋण फेडण्याची मला वेळ आली आहे. आणि खरोखर पुढच्या दहा वर्षामध्ये आता आम्हाला शहरामध्ये आठ हजार मतं पडले, ती दहा हजार कसे होतील, शहरांना शेठ भरत शेठ आणि विकास शेठ यांना चांगल्या प्रकारे पुढे मतं मिळतील या अपेक्षेने मी काम करीन, अशी अपेक्षा तुझा तुमच्या पण येईल. जय हिंद, जय.